उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा. मुरबाड तहसीलदार कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जन आक्रोश मोर्चा भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत धडकला. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरताना माजी आमदार रुपेश म्हात्रे म्हणाले की, सर्वच कार्यालयीन अधिकारी इतके मस्तवाल झालेले आहेत, माजलेले आहेत की आमचे पदाधिकारी भेटायला गेले की भेट देत नाही. अशा शासकीय अधिकाऱ्यांच्या खुर्च्या मोडायला मागे पुढे बघू नका, असा आदेश आपल्या भाषणात त्यांनी दिला. संबंधित मोर्चात अल्ताफ शेख, शिवसेनेच्या रणरागिणी ज्योतिताई ठाकरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सरकारविरोधात जोरदार घणाघात केला. तर तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव यांनी प्रास्ताविक सादर केला. वैशिष्ट्य म्हणजे मोर्चात महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ठिकाणी ह्या मुरबाड तालुक्यामध्ये अधिकारी मस्तवाल झालेले आहेत, माजलेले आहेत. बऱ्याचदा ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये आमचे पदाधिकारी जात आहेत त्या ठिकाणी ते अधिकारी त्यांना भेटत नाहीत, त्यांना अरेरावीची भाषा करतात किंवा उद्धटपणे बोलण्याचा प्रयत्न करतात. संतोषजी, आपण त्यांची एकाची खुर्ची या ठिकाणी आणलेली आहे. मी तर तुम्हाला असं सांगतोय की ज्या ज्या विभागात अधिकारी तुमचं ऐकत नसतील, तुम्हाला मानत नसतील, तिथल्या तिथे त्यांच्या खुर्च्या मोडल्या पाहिजेत आणि ते काम ह्या शिवसैनिक नक्कीच करेल. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि हे काम तुम्ही केलं पाहिजे. जनतेचे कामं करण्यासाठी त्यांना तिथे बसवलेले आहेत. प्रशासनाचे अधिकारी हे जनतेचे सेवक आहेत. जर कोणी मालक बनून काम करण्याचा प्रयत्न करेल तर त्यांची जागा तिथल्या तिथे दाखवली पाहिजे. मग तो कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी असू देत, तुमचा जो, अं, आरोग्य विभागाचा अधिकारी असेल, आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक असतील, त्यांनाही तीच हे वापरली पाहिजे. पंचायत समिती असेल, तुमचे नगर परिषद.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.